आज आपण इथं उपोषणासाठी बसलात, काय आपली मागणी आहे आणि आपल्याकडं ज्या कार्यालयाकडे तुम्ही मागणी केली उपोषण करण्यासाठी, त्या कार्यालयाचे कोणी वरिष्ठ अधिकारी येऊन आपल्यास भेट दिली का?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रथम प्रशासनाला अशी विनंती करतो की मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त महामानवांना वंदन करण्यासाठी सर्व महापुरुषांचे, महामानवांचे फोटो असलेले व त्या बॅनरवर माझा आणि माझ्या मुलाचा फोटो देखील होता. असे बॅनर मी स्वतःच्या माझ्या किराणा दुकानाच्या भिंतीवर मी लावलेले होते. परंतु काही समज घटकांनी खोट्या दुर्बुद्धीतून व जाणीवपूर्वक महामानवाचं बॅनर, फोटो असलेले बॅनर त्यांनी रात्री 29/4/2025 रोजी 2 वाजण्याच्या दरम्यान ते जाणीवपूर्वक फाडून महामानवाचा व समस्त समाज बांधवाचा अवमान केलेला आहे. त्या अनुषंगाने मी 30 एप्रिलपासून पोलीस ठाणे येथील सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या संपर्कात असून देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने अद्यापही आजपर्यंत ठोक अशी कारवाई केलेली नाही आणि आरोपीला अटक केलेली नाही. त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की महामानवाचा जाणीवपूर्वक समाजकंटकांनी अवमान केलेला आहे आणि समाज बांधवाच्या भावना दुखवलेल्या आहेत, तर त्या जो आरोपी त्या CCTV फुटेजमध्ये कैद झालेला आहे त्याला कोणी कोणी सहकार्य केलं आणि कॅमेऱ्याच्या बाजूला कोण कोण दडलं, किती जण तिथून पळून जातात आणि यांचा सर्वात प्रमुख जे म्होरक्या आरोपी आहे यांना करायला करते लावणारा त्याचा सदा शोध लावून त्या सर्वांना अटक करून त्यांना शासन करावी अशी माझी विनंती आहे.
जर यापुढेही त्यांच्यावर कार्यवाही नाही झाली तर आपलं यापुढचं काय रणनीती असेल?
आज रोजी तर मी उपोषणाला बसलोय. सर्व दलित चळवळीतील संघटना, पक्ष, कार्यकर्ते येऊन मला पाठिंबा दिलेला आहे माझ्या या उपोषणाला. जर पोलीस प्रशासनाने आणि तहसीलदार साहेबांनी तात्काळ जर याची दखल नाही जर घेतली तर माननीय मी न्यायालयामध्ये जाऊन मी न्याय मागणार आहे. मी स्वस्थ बसणार नाही. दलित चळवळीतील संघटना आणि कार्यकर्ते पक्ष माझ्यासोबत आहेत आणि मी योग्य ही मागणी घेऊन चाललेलो आहे. कारण महामानवाचा अवमान करणं ही महामानवापेक्षा पिलावळ आणि कुत्रावळ ही मोठी नाही. ज्या महामानवाच्या जीवावर जगतात तुम्ही, त्यांनाच तुम्ही अपमानित करत आहात. आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी काही लोकप्रतिनिधींना सांगू इच्छितो की तुम्ही जे खोट्या लोकांना तुम्ही सहारा देत आहात, जर तुम्ही बाबासाहेबाचे अनुयायी जे खरंच जर असाल ओरिजिनल, तर तुम्ही रस्त्यावर येऊन लढाई लढा आपल्या बापासाठी. असे गल्लीबोळात जाऊन आणि पोलीस प्रशासनाला खोट्या माहिती देऊ नका. स्वतः स्वयंघोषित लोकप्रतिनिधी म्हणून लय वावरतात की आम्ही नगरसेवक आहेत, आम्ही ह्या आहेत, त्या आहे. बापासाठी येऊन रस्त्यावरती लढाई लढा तुम्ही.
मग ते तुम्ही तो उपोषणाला बसलात आणि काय आपल्या भावना आहेत?
प्रतिवर्षाप्रमाणे पुणे नगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा मोठा कार्यक्रम साजरा करण्यात येतो आणि बाबासाहेबाला विनम्र अभिवादन करण्यासाठी तात्या गवळी यांनी बाबासाहेबाचं चित्र असलेले मोठं बॅनर शुभेच्छा देण्यासाठी लावलेलं होतं आणि ते बॅनर काही समाजकंटकांनी, जे की पुणेनगरमध्येच राहतात आणि त्यांना ज्या लोकांनी मार्गदर्शन केलं, ज्या लोकांनी प्रवृत्त केलं ते करण्यासाठी, त्याचे सूत्रधार आणि ती ज्यानं फाडलं तो गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून पुन्हा तसे प्रकार घडू नयेत आणि या लोकांना अद्दल घडावी म्हणून पोलीस स्टेशनमध्ये जो तक्रारी अर्ज दिलेला होता त्याची कुठलीही चौकशी आता पण पोलिसांनी केली नाही. ती चौकशी करण्यात यावी म्हणून तात्या गवळी यांनी आमरण उपोषण तहसील कार्यालयापुढं ठेवलेलं आहे. त्यास रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण पाठिंबा त्यांना जाहीर करतो आणि या घडलेल्या प्रकाराचा जाहीर निषेध करतो आणि पुढील कारवाई करण्यासाठी तहसीलदारानं हे करा प्रयत्न करावेत असे मी त्यांना इशारा देतो.
मोठा.
तरी केल्याशिवाय चांगलं होत नाही.
134व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी केज शहराच्या फुलेनगर भागामध्ये जे लावलेले बॅनर्स होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रतिमा असणारे, महामानवांच्या प्रतिमा असणारे ते बॅनर्स काही समाजकंटकांनी फाडलेले आहेत आणि अशा या बॅनर फाडणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. कारण का याच समाजकंटकामुळं या शहरामध्ये नंतर कायदा आणि सुव्यवस्था सुद्धा धोक्यात येऊ शकते आणि यामुळं कुठं जातीय तणावसुद्धा निर्माण होऊ शकतो आहे. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी अशा या नतद्रष्ट आणि या अशा प्रकारचं बॅनर फाडणाऱ्या गुन्हेगारांना तात्काळ ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करावी आणि त्यांच्याकडून आणखी इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहोत आणि आम्ही प्रशासनाकडे अशी मागणी करीत आहोत की अशा या गुन्हेगारांना तात्काळ त्यांच्यावर कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे.
आपल्या महामानवांचा अवमान करून जे सराईत गुन्हेगार आहेत ते अद्यापही त्यांच्यावर पोलिसांनी कार्यवाही केलेली नाही, तर काय सांगाल आज आपण?
तात्या गवळी यांच्या घरावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करत असलेलं बॅनर या ठिकाणी फाडले असा तात्या गवळींचा आरोप आहे. आणि जे कोणी गुन्हेगार असतील ते बॅनर फाडणारे, ते बॅनर फाडणं हा केवळ बाबासाहेबां माणसाचा हा अपमान नसून एका महामानवाचा अपमान त्या ठिकाणी झालेला आहे आणि ते पूर्ण आंबेडकरी अनुयायांना अपमानास्पद अशा प्रकारची विचारधारणा प्रेरित करणारी घटना आहे आणि त्यामुळं या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि जे त्यांनी ज्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी हे बॅनर फाडलेलं आहे त्याच्या पाठीमागं फाडायला लावणारी जे लोक असतील, मग ते कोण्याही जाती धर्माचा असो, कुठलाही असो, त्या लोकांना कायदेशीर गुन्हा त्यांच्यावर नोंद झाला पाहिजे. आणि असा महामानवाचा कुठलाही राष्ट्रपुरुष महामानव असतील, त्यांचं जर असं बॅनर फाडत असतील तर त्या माणसावर वेळोवेळी कडक अशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे, ही आमची उपोषणाची मागणी आहे आणि तात्या गवळीच्या समर्थनाला, मागणीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.